घोडबंदर रस्त्यावरील वाहतुकीच्या दृष्टीने गायमुख घाट अत्यंत महत्त्वाचा असून त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम वेगाने मार्गी लावावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. घाटातील कामासाठी वनविभागाची परवानगी आवश्यक असून ती डिसेंबर अखेरपर्यंत मिळाल्यास पुढील चार महिन्यात घाट रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात येईल, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. घोडबंदर रस्त्यावरील वाहतुकीच्या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी महापालिकेस विविध यंत्रणा, जस्टिस फॉर घोडबंदर रोड हे स्थानिक नागरिकांचे प्रतिनिधी यांची बैठक सप्टेंबर महिन्यामध्ये झाली होती. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी गुरुवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. गायमुख घाट रस्ता येथील रस्त्याच्या दुरुस्तीविषयी अजूनही तक्रारी असून संपूर्ण रस्त्याचे योग्य पद्धतीने डांबरीकरण करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली. दुचाकी वाहनांसाठी हा घाटमार्ग असून अजूनही धोकादायक असल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात भविष्यात काँक्रिटीकरण होणार असून आता रस्ता किरकोळ दुरुस्ती करून तसाच ठेवता येणार नाही, त्यामुळे तो सर्व वाहनांसाठी योग्य राहील अशी गुणवत्ता पूर्ण दुरुस्ती करावी, असं आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रतिनिधींना सांगितलं आहे.